मित्रांनो, maharashtrachi Hasya Jatra तसेच अनेक गाजलेल्या नाटकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता Anshuman vichare याने नुकताच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये तो व त्याची पत्नी ठाण्यातील एका प्रसिद्ध शूजच्या दुकानामध्ये गेले असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु या दुकानामध्ये त्यांच्यासोबत अतिशय चुकीचा प्रकार घडला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पहा तर ही व्हिडिओ.
सुपरबाय म्हणून शॉप आहे, हा इथे मॅनेजर आहे हा पिंक टी शर्टवाला. आणि याचा इन्स्टाचा रील बघून, हा बघा हाच तो, याचा इन्स्टाचा रील बघून आम्ही इथे आलो या सुपरबायच्या शॉपमध्ये. एक ब्रँडेड शूज आणि अत्यंत वाईट ट्रीटमेंट. इकडे काम करणारी ही मुलं जी आहेत ही अजिबात ह्यांना काही सेन्स नाही बोलण्याचा. आणि ह्याला खालून वेअरहाऊसमधून शूज आणून द्यावे लागले म्हणून हा अंशूला अत्यंत वाईट पद्धतीने हा बोलला की पहिलं तुम्हाला सांगता नाही का येत, खालून आणावे लागले ना मला. त्यावर मी त्याला सुनावलं तर त्रास होण्यासारखं काही नाही आहे. हा बघा हा, पण घेतले नाही म्हणून त्याला त्रास झाला. अजिबात इथे जाऊ नका, फालतू ट्रीटमेंट आहे. ते गेलेलं परवडेल मला, पण अशी जर ट्रीटमेंट देत असतील कस्टमर्सला तर मग इथे जाण्यात काही पॉईंट नाही आहे.
येस.
सध्या अंशुमनची ही व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.